बघून भाईने तुला दुकानावर कामाला ठेवला, पण पण गल्ल्यातले पैसे चोरून साला तू दारू रसायला लागलास, दारू बेवडा साला कुठला.
ए, चोरीचं नाव काढायचं नाही सांगून ठेवतो. तू तू बघितलंस मला चोरी करणारा? अरे आपल्याला नाही खपायचं रे. आपण कसा टॅलेंटेड, साला टॅलेंटेड माणूस आहे मी. हा, आणि काय रे, मी दारू प्यालो, आता सुद्धा पण मी दारू पितोय. विराट प्यालो दारू मी. अरे कोण इंग्लिश पितो, कोण गावठी पितो, ज्याच्या त्याच्या मनाचा प्रश्न आहे, है की नाही? हा, आणि मी प्यालो दारू, प्यालो दारू.
अरे पी ना.
अरे मी कमावतो, मी पितो, तुझ्या बापाचं काय ना तरी. हा,
अरे माझ्या बापाचं पण काय जात नाही आणि तुझ्या बापाचं पण काय जात नाही, कारण आपल्या दोघांच्या बापना वर गेलेत वर. परत तुझ्या बायका पोरांचा ना वाटोला करशील नाही या दारू पायी, तेवढा मात्र सांभाळ.
ए माझ्या बायका पोरांची काळजी तू करायची नाही. मी मी स्वतः स्वतः समर्थ आहे त्याला सांभाळ करायला. आणि काय रे साला तो बाहेर बाहेर कुठे गेला सांग? हा, त्याला मी आज चांगला जिंका दाखवणार आहे साल्याला. हा,
अरे भडवी हा, खाल्ल्या घरात वास कशाला मोजायला जातोस?
वाचत काय? हे घर आहे ना, हे घर, हे घर मी चौथी असं उपटून मोडून तोडून काढीन साल्या. हा,
ए सदो, कोणाचं घर मोडतोय?
आला? अरे कोणाचं म्हणून काय विचारतोस? तुझं घर मोडणार आहे मी साऱ्या. हा,
आधी स्वतःचं घर मोडले सुधार, नंतर दुसऱ्यांच्या घराचा विचार कर. हे बघ, दारूच्या आहारी गेलेला माणूस माणूस की फार विसरतो म्हणतात ना, ते बोलका उदाहरण म्हणजे तो आहे तो सदो. हे बघ, शहाणा असशील तर मुकाट्याने चालता होय इथून.
आणि नाही गेलो तर काय करशील? घराच्या बाहेर धक्का मारून काढशील काय?
अरे भडवी हा, धक्का धक्का मारून नाही तुझ्या या ढंग नावाची लाट मारून बाहेर काढी.
हा साला, या तुझ्या मारी तुझ्या. हा, अरे किरवीचे डेंगे कसे असे कडकडून कडकडून मोडतात ना, तशी तुझी तांगडी आउट करून टाकीन साल्या.
भाईनू, तुम्ही असल्या चोराला ना परत दुकानावर ठेवू नका बघा. अरे चोर तो चोर आणि वर्ण शिरचोर. गल्ला चोरून साला दारू ढोसणारा बेवडा, साला बेवडा.
तुझ्या माय तुझ्या, मी बेवडा? अरे मी बेवडा नाही आणि चोर पण नाही.